नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक थोडासा युनिक आणि वेगळा आहे. आजच्या टॉपिकमध्ये विषय आपला आहे, एखादा माणूस मॅच्युरिटी कसा होतो, मॅच्युरिटी कसं बनतं, मॅच्युरिटी म्हणजे काय. तर सर्वप्रथम तुम्हाला मी सांगेन की मॅच्युरिटी म्हणजे काय. एखाद्याच्या वागणुकीमध्ये, वर्तणुकीमध्ये आणि निर्णय घेण्याच्या क्षमतांमध्ये समजूतदारपणा आणि जबाबदारी असणे म्हणजे मॅच्युरिटी होय. नंबर एक, एखादा व्यक्ती दुसऱ्यांना बदलण्याऐवजी स्वतःमध्ये जर बदल घडवून आणत असेल तेव्हा त्याच्यामध्ये येते मॅच्युरिटी. नंबर दोन, माणूस जेव्हा जास्त बोलण्याऐवजी समोरच्याचं ऐकून घ्यायला शिकतो ना तेव्हा त्याच्यामध्ये येते मॅच्युरिटी. नंबर तीन, माणूस त्याच्या समोरचे लोक जसे आहेत तसं त्यांना स्वीकारतो ना तेव्हा त्याच्यामध्ये येते मॅच्युरिटी. नंबर पाच, प्रत्येक वेळी आपणच शहाणे असण्याचा आविर्भाव आणणे जेव्हा माणूस बंद करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते. नंबर सहा, जेव्हा माणूस काळानुसार बदल स्वीकारून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते. नंबर सात, माणूस आपल्याजवळ जे काही आहे त्यामध्ये समाधान मानून तक्रारी बंद करायला लागतो ना तेव्हा त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते. नंबर आठ, जेव्हा माणूस जबाबदाऱ्या घ्यायला शिकतो आणि चुकांमधून पुढे जायला शिकतो आणि आपल्या चुकांचं खापर इतरांवर फोडणं बंद करतो तेव्हा त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते. नंबर नऊ, माणूस जेव्हा इतरांवर जळण्याऐवजी स्वतःमध्ये आनंद शोधायला शिकतो ना तेव्हा त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते. नंबर दहा, माणूस जेव्हा इतरांची तुलना स्वतःबरोबर करणं बंद करतो तेव्हा त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते. नंबर अकरा, माणूस जेव्हा रागावर नियंत्रण ठेवून समजूतदारपणे वागायला शिकतो ना तेव्हा त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते. नंबर बारा, माणूस जेव्हा निर्णय घेतल्यानंतर चंचलपणे न वागता निर्णय घेतलेल्या बाजूने उभे राहतो तेव्हा त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते. नंबर तेरा, माणूस परिपक्व असणे म्हणजेच प्रत्येक प्रसंगात समजूतदारपणे निर्णय घेणे म्हणजे मॅच्युरिटी होय. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पटकन फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.